हाय मित्रांनो, आज आम्ही मध काढायला आलो.
हाय मित्रांनो, घ्या आता ती कॅरी बॅग, आता काढा मग, आणा इकडे लवकर. कुठे आहे अजून एक?
त्या तिथं जवळ पेट म्हणजे धूर लागेल त्याला.
अजून एक कुठे आहे?
त्या काटवणात मासे शिरत. धपा दूर झप.
केवढं आहे? अजून एक आहे ना.
त्या काटवणात किती मध्ये आहे काय माहित.
अहो ज्वारीच्या टायमाला भरणीला असतात, त्यामुळे मध खायचे. एकदा मध असतात असले मेडिकल मधले कसले असतात, खराब असतात.
हम्म.
अहो ते आधी भुगा करा, खाली ठेवा आणि मग ती कॅरी बॅग वर ठेवा.
ही बघा मित्रांनो,
आपण आकत पेटून देऊ, नाही तर कोसळा बिसळा.
जा पेटलं तर
अजून एक बस. मग खिचडी शिजवायची या.
मित्रांनो मवाळ काढायचं लय सोपं आहे. धूर करा, काढा, लय चावलं तर पळा. <laughs>
अहो पण तोडायची कशाने फांती? सगळं झालं मधाला, सगळं केलंय.
तिथंच यायचं पडून.
तीन गवऱ्या तीन ठिकाणी ठेवा, नाहीतर.
लय झालं हे.
अहो तोडाय पाय चावल बर का. त्या चप्पल तरी द्या त्यांना.
लय बूट घालस का?
गौऱ्या दुपाई घाला ना,
ग ग कर ना पटकन ती धूर चावतील ती. चाव ना.
चांगले झोपू द्या आणि मग हे करा. अयो लय मोठे भरलेलं आहे.
अयो किती भारी
पोकळा का असेल काय
हा
मित्रांनो, झूम करून दाखवू शकतो.
अख्खं बॉक्स मोकळं दिसत.
दमाना
आता नाही चावायचं.
नाही भरलेलं आहे सागर.
भाऊजी तर नाही आले.
अजून एक असं बघ.
आणि बिलला चिटकी.
ते दूर करा रुपा, चावल ती.
अरे असले मध असला म्हणजे भे लय चावत बाबा मध आता मग.
ए चावलय.
भाऊजी थांबा.
चावलं मध बाबा आता ना, पण का करवा.
चला माग माग चला मित्रांनो, जरा लांबच सरतो.
ते आजल्या पाचशे
वाटतंय बरं का चावल्यासारखं.
अय, माशा
<laughs>
वरून जास्त निका हे जाऊ का हाय.
माशावर येत आहे तोंडाला.
हा का ओढू नका.
अजून एक आहे ना ते या.
इकडे खाली खाली ना काय काय इकडे मोठी असते काठी.
दाखवण्याचा प्रयत्न करतो
मध्ये जाऊ आपण. ठीक आहे ना, आजच नाही का
मित्रांनो.
ते
पाहू शकता याला.
हो म्हणतात
हम्म
अ, इकडे एक आहे ना.
इथं आहे इथं
हे माझे पंटर लोक,
अरे आहे ते इकडे गेलतो.
यांना संपर्क साधा.
आ?
हे काठीला असं का वळा येईल.
पहा, पाहू शकता ओरिजिनल ओरिजिनल.
अ, इकडे एक आहे.
घ्या मॅडम,
चावतील नाही.
दोन्ही हात धर, चावल ते.
धरा मासे आहेत तुमच्याकडे, राहू द्या गडीभर. भरलेलं आहे.
सात पोळीना मध जर साखर काढला ना तर लय मोठा.